राज्याभिषेक सोहळ्याच्या आधी महाराजांचे कोणकोणते विधी झाले ते पहा. महाराज एकोणीस मे सोळाशे चौऱ्याहत्तरला पहिला प्रतापगडावरती गेले होते आई तुळजाभवानीचं दर्शन घेण्यास. त्यावेळी महाराजांनी आई तुळजाभवानीला सव्वा मनाचे सुवर्ण छत्र अर्पण केले. त्यानंतर ना महाराज एकवीस मे सोळाशे चौऱ्याहत्तरला पुन्हा रायगडावरती आले आणि या दरम्यान ना गागाभट्टांनी महाराजांच्या राज्याभिषेकासाठी एक ग्रंथ लिहिला होता, त्याचं नाव होतं राज्याभिषेक प्रयोग. आणि या ग्रंथामध्ये ना गागाभट्टांनी हा राज्याभिषेक कसा करायचा, त्यामध्ये कोणकोणते विधी असतात आणि ते विधी कशा पद्धतीनं पार पाडायचे ना, याची डिटेल माहिती त्यांनी लिहिलेली होती. त्यानंतर ना महाराजांची मुंज करण्यात आली ही एकोणतीस मे सोळाशे चौऱ्याहत्तरला. आणि आपल्या पुराणांमध्ये अशी एक प्रथा आहे, जे मुंज होते ना त्यानंतर त्या मुलाचं पुन्हा एकदा लग्न लावण्यात येतं. त्यामुळे महाराजांचं तीस मे सोळाशे चौऱ्याहत्तरला पुन्हा एकदा सोराबाई राणीसाहेब, पुतळाबाई राणीसाहेब आणि साकवारबाई राणीसाहेब यांच्याशी लग्न लावण्यात आलं. त्यानंतर ना ज्येष्ठ शुद्ध एकादशीच म्हणजे चार जून सोळाशे चौऱ्याहत्तरला महाराजांची सुवर्ण तोळा आणि तसेच अनेक प्रकारच्या तोळा करण्यात आल्या. आणि जेव्हा महाराजांची सुवर्ण तोळा झाली ना तेव्हा तब्बल सतरा हजार होऊन लागले, म्हणजेच एकशे साठ पाऊंड, म्हणजेच महाराजांचे त्यावेळी वजन ना साडे बहात्तर किलो असायला हवं. सुवर्ण तोळ्याशिवाय ना चांदी, तांबे, कापूर, लोणी, साखर, फळे, मसाले अशा अनेक प्रकारांची महाराजांची तोळा करण्यात आली. आणि हे जे काय तोळा केलेले साहित्य होतं ना हे दानधर्म म्हणून वाटण्यात आलं. आणि मग शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव ज्येष्ठ शुद्ध तेरा शनिवारी सकाळी म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला हा पहाटे पाच वाजता महाराजांच्या राज्याभिषेकाला सुरुवात झाली. आणि हा राज्याभिषेक सक-, पहाटे पाच ते सकाळी नऊ वाजेपर्यंत चालू होता.